मातोश्री नथियाबाई विद्यालयात आज आनंददायी शनिवार संपन्न झाला. मातोश्री नथियाबाई विद्यालय सुनगाव या आमच्या विद्यालयात आज आनंददायी शनिवार संपन्न झाला. विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षणाचे धडे सर्व शिक्षकांनी दिले, तसेच बँड पथकावर विद्यार्थ्यांना राज्यगीत, राष्ट्रगीत यांचा सराव करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक श्री सोळंके सर आणि सहाय्यक शिक्षक श्री एस डब्ल्यू इंगळे सर तसेच या कार्यक्रमाच्या मुख्य ज्येष्ठ शिक्षिका सौ घोटेकर मॅडम यांची उपस्थिती होती आणि इतर सहाय्यक शिक्षक उपस्थित होते. त्याचबरोबर शिक्षण सेवक श्री उमेश सर पाटील यांनी आपल्या कलेचा प्रदर्शन केलं. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.